तर मी सांगते काय, तर मी चुकी केली ती तुम्ही करू नका, कारण माझा चॅनल मोनेटाईज झाला पण तुम्ही ही चुकी करू नका. कारण सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
चला आहे ना
नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत.
मध्ये आहे.
चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सांगणार आहे मी आज, म्हणजे मला लाईव्हला खूप कमेंट्स यायच्या, तर तुमचं चॅनल कसा मोनेटाईज झाला ते. तर मी आज सांगणार आहे तुम्हाला माझं चॅनल मोनेटाईज वगैरे कसा झाला आणि म्हणजे कसा झाला ते पण सांगणार आहे. माझा अनुभव पण शेअर करणार आहे की मी चॅनल कसा मोनेटाईज केला वगैरे ते. तर मी सांगते सर्वप्रथम. तर आता माझा चॅनल आहे, ब्लॉग चॅनल आहे. तर सर्वात जास्त म्हणजे मी कसे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ जास्त अपलोड करायचे, जास्त अपलोड करणं, त्याच्यासोबत सोबत लाईव्ह पण जास्त घ्यायचे. मी लाईव्हनं लवकरात लवकर माझा वॉच टाईम पूर्ण झाला, म्हणजे सर्वात जास्त मी आहे ना लाईव्ह घ्यायची. लाईव्ह घेतल्यानंतर ना माझा जास्त लगेच चॅनल मोनेटाईज झाला. महत्त्वाचं म्हणजे मी माझा ब्लॉग चॅनल आहे, तर मी सांगते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओजला मला खूप म्हणजे व्ह्यूज येतात बऱ्यापैकी, माझ्या शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज आहेत, पण ते स्वतःचे नाहीत. तर मी सांगते काय, तर मी चुकी केली ती तुम्ही करू नका, कारण माझा चॅनल मोनेटाईज झाला पण तुम्ही ही चुकी करू नका. कारण आहे ना, स्वतःचं कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त स्वतःचं कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करा. कारण आहे ना, जास्त सबस्क्राईब आता कसं आपल्याला सवय लागलेली असते बघा, ज्यावेळेस आपण काय करतो, चॅनल काढल्यानंतर ना दुसऱ्याचे व्हिडिओज वगैरे दुसऱ्याच्या आवाजावरती आपण व्हिडिओज बनवतो आणि त्यानंतर ना काय करतो, व्हिडिओज वगैरे बनवतो आणि लाईव्ह घेतो, त्याचीच सवय लागलेली असते आपल्याला. मग त्यानंतर ना काय करतो, चॅनल मोनेटाईज झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्याच्या आवाजावरती जास्त म्हणजे इन्कम नाही ना होत, इन्कम होण्याचा प्रश्न नाही, कारण लोकांना म्हणजे यूट्यूबवरती आपण येतो कशासाठी, तर म्हणजे कोण मनोरंजनासाठी येतं, कोण म्हणजे आपलं तेवढंच टाईमपास म्हणून येतं, कोण येतं पैसे कमवण्यासाठी. तर माझं काय म्हणणं आहे, तर जास्त आपण आपलेच व्हिडिओज अपलोड केले पाहिजे, आपल्या आवाजातच केले पाहिजे महत्त्वाचं म्हणजे. आणि ते सुद्धा म्हणजे मी कसं केलं, म्हणजे दुसऱ्याच्या आवाजावरती जास्त व्हिडिओ टाकले, कारण ते लोकांना पाहण्याची सवय झालेली असते. आता मा मी व्हिडिओ टाकला ना, ते लोकांना पाहण्याची सवय लागलेली असते. कारण आहे ना, म्हणजे ते दुसऱ्याच्याच आवाजावरती, ते आपल्या आवाजावरती टाकलं ना ते पाहत नाहीत, असं म्हणजे असं मेन मुद्दा होतो. आणि त्यानंतर ना बघा, तर जे आपल्या अंगामध्ये कला असेल, कुणाला कॉमेडी जास्त येत असेल, कुणाला म्हणजे कुणाला रेसिपीज म्हणजे छान छान पदार्थ बनवता येत असतील, तर रेसिपीजचे चॅनलवरती चॅनलवरती काम करा. म्हणजे भरपूर असे विषय आहेत, रांगोळी कुणाला छान येत असेल, मेहंदी डिझाईन, भरपूर असे विषय आहेत भरपूर. मग तुम्ही एक असा म्हणजे आपल्याला कुठला म्हणजे जास्त जमतो, म्हणजे आपल्या अंगामध्ये जास्त ते कला आहे, तेच तुम्ही चॅ म्हणजे तो तोच तोच आपण एक विषय निवडा आणि चॅनल सुरू करा. कारण मी केलं ते, तर मी जास्त लाईव्ह नाही केलं. ला म्हणजे लाईव्हचं कसं आहे, तर चॅनल मोनेटाईज होण्याच्या अगोदर फायदा आहे, त्यानंतर ना फायदा नाही ना, जास्त लाईव्हचा फायदा नाही. त्यामुळे आता माझा ब्लॉगचा चॅनल आहे, मी अगोदर काही अपलोड करत नव्हते एवढा, कधीतरी करायचे, महिन्यातनं दोन महिन्यातनं एक अर्धा ब्लॉग करायचे, तरी बऱ्यापैकी व्ह्यूज होते माझ्या ब्लॉगला.
पण मी जास्त रोज डेलीमध्ये नाही टाकले, मग त्यामुळे माझ्याकडून ती चुकी झाली. परत त्यानंतर म्हणजे चॅनल मोनोटाईज करण्याच्या म्हणजे केला चॅनल माझा मोनोटाईज वगैरे झाला, सर्व झालं, पण आता ब्लॉगला व्ह्यूज येत नाहीत बऱ्यापैकी. तसे म्हणून असं माझ्या मनासारखे ब्लॉगला व्ह्यूज येत नाहीत, पण येतील. मी आता माझा प्रयत्न तरी चालूच ठेवणार आहे, म्हणजे मी काही बंद वगैरे करणार नाही, माझा प्रयत्न असंच चालू ठेवणार आहे. बघू एखाद दिवशी नक्कीच येतील व्ह्यूज. आणि तुम्हाला सांगते, तुम्हाला आता तुम्ही काय करता, कॉमेडी आपल्याला जास्त कॉमेडी येते, कॉमेडीवरती रेसिपी टाकता, रेसिपीमध्ये काहीतरी वेगळंच टाकता, म्हणजे असं आपल्याला म्हणजे बऱ्याचदा सवय असते ब्लॉगच्या चॅनलमध्ये असं करण्याची. परत आपण जे आपण कंटेंट देत चला, कंटेंट म्हणजे कंटेंट ही खूप महत्त्वाची म्हणजे गोष्ट आहे ला म्हणजे चॅनलवरती आहे ना कंटेंट देण्याची खूप महत्त्वाची, जास्तीत जास्त म्हणजे स्वतःचं कंटेंट देत चला. कारण आहे ना काय होतं, एखाद्या वेळेस आपण ब्लॉगचा चॅनल आहे त्यावरती कॉमेडीज टाक म्हणजे कॉमेडीचा चॅनल आहे आपला, त्यावरती आपण काय करतो, रेसिपी टाकतो, म्हणजे अजून काहीतरी वेगळं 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 काही बी टाकतो, तर त्याला व्ह्यूज येत नाहीत. महत्त्वाचं म्हणजे जे लोकांना पाहायचं म्हणजे पाहायला म्हणजे पाहण्याची श म्हणजे कसं पहिल्यांदा आपण कसे सबस्क्राईब गोळा केले, महत्त्वाचं काय आहे ते सबस्क्राईब कसे गोळा केले आपण, ते महत्त्वाचं आहे. मग त्यांना कसं लोकांना पाहण्याची गरज असते. तर आता हे तिथं नाही आपल्याला म्हणजे ते हजारो लोक लोक आहेत म्हणजे यूट्यूबर, तर आपल्याला इथं नाही पाहायला भेटलं दुसरीकडे जातात. मग त्याच्यामुळे कंटेंट देत चला, पहिल्यांदाच जे आपल्याला म्हणजे ज्या अंगामध्ये कला आहे ना तेच म्हणजे दाखवत चला, म्हणजे महत्त्वाचं म्हणजे हेच आहे. तर म्हणजे माझा तर अनुभव हे आहे, तर अनुभव माझा म्हणजे असा आहे, त्यामुळे का नाही मी तर आता चुकी केली तर इथून पुढे माझे ब्लॉग येतील. आणि सांगा म्हणजे आपण बघा उदाहरणं देते मी, आता आपण किराणा टाकला, किराणामध्ये आपण तेल साखर असं सगळं सर्व काही वस्तू असतो वस्तू ठेवतो, आणि अचानकपणे किराणा दुकान बदललं आणि कपड्याचं टाकलं तर चालेल का, रोजचं कस्टमर येईल का, नाही, तसं ते आहे. त्यामुळे आपण कंटेंट देत चला, व्ह्यूज येतील. आणि मला पण एका ताईनं म्हणजे स ते ताई ब्लॉग बघत असतील तर मी त्यांना सांगते, त्या ताईंनी मला असा प्रश्न विचारला होता, तर तुमचे सबस्क्राईब भरपूर म्हणजे भरपूर काही झाले नाहीत म्हणा इतके, म्हणजे मला तर झालेत, कारण मी आता ती चुकी केली, माझ्या म्हणजे कॉमेडीज व्हिडिओजला व्हिडिओला व्ह्यूज येत आहेत, मला पण ते म्हणायचं आहे, कारण येत आहेत माझ्या कॉमेडी व्हिडिओला व्ह्यूज. तर त्या ताईंना मला सांगायचं आहे, ताई तुम्ही म्हणजे तुमचं कंटेंट आहे ना खूप चांगलं आहे, कारण आहे ना तुम्ही स्वतःचे व्हिडिओज अपलोड करता, तुम्ही बऱ्यापैकी तुमचे सबस्क्राईब आहेत, तर तुम्ही असंच चालत राहा, तर म्हणजे असंच स्वतःचेच व्हिडिओ अपलोड करत राहा. महत्त्वाचं म्हणजे स्वतःचेच व्हिडिओ अपलोड करा, स्वतःचं कंटेंट देणं हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे खूप ते आहे ना खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त आपण म्हणतो काय चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर न लाईव्ह वगैरे जास्त घ्यायचं, मी तर खूप विचार केला होता, पण त्यानंतर मला समजलं की लाईव्हमध्ये काही फायदा नाही. म्हणजे आपण जेव्हा लाईव्ह बोलतो आणि ज्यावेळेस टाकतो, टाकल्यानंतर न ज ते लाईव्ह असताना सर्वजणांनी म्हणजे अजून खूप जणांनी पाहिलं तरच आपल्याला त्यातून फायदा आहे, सर काही फायदा नाही लाईव्हमुळे. तर त्यामुळे मला तर आता मी तर माझे रोजचं ब्लॉग येतील, तर बघायला आवडतील का नाही ते कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओला म्हणजे जास्तीच व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर माझा होता हा होता म्हणजे अनुभव माझा. तर तुम्हाला कालचा बी ब्लॉग पडलेला आहे तर नक्कीच पहा, रवि रविवार स्पेशल. तर हां, काल रविवारी नव्हता टाकणं झालं, सोमवारी रविचा रविवारचा ब्लॉग सोमवारी पडला होता, त्यामुळे काल आज आहे मंगळवार, तर आज हा येईन ब्लॉग. तर ब्लॉग म्हणजे व्हिडिओज म्हणा, माझा हा अनुभव शेअर केलेला आहे मी. चॅनल असा मोनेटाईज केला मी. चॅनल मोनेटाईज म्हणजे माझं लाईव्ह नाही झाला महत्त्वाचं म्हणजे, तर यूट्यूब पाहतं म्हणजे कसा कशा तरीच आपण म्हणजे कुठून आपण हे व फर्स्ट टाईम गोळा केलेला आहे, व्हिडिओतून आहे का नेमकं म्हणजे कशातून आहे, यूट्यूब पाहतं, हेच महत्त्वाचं होतं. आणि तुम्ही पण कंटेंट देत चला, म्हणजे आपण आपला चॅनल आहे ना तेच तेच टाकत टाकत राहा टाकत राहा म्हणजे प्रामाणिकपणाने काम करत राहा, तर यशस्वी नक्कीच होचाल. प्रामाणिकपणाने काम केल्यानंतर नक्कीच यशस्वी होचाल आणि मी पण होईन. चला आता भेटू व्हिडिओ. मी अशी आशा करते की व्हिडिओ इथंपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.